राहुरी येथील दोन पत्रकार बातमी घेत असताना गोडाऊन किपर शिंदे नामक व्यक्तीने एक पत्रकार शूटिंग घेत असताना मोबाईल हिसकावून घेतला. तसेच अरेरावी व दमदाटी करून बातमी घेण्यास मज्जाव केला. याबाबत संबंधित गोडाऊन किपरवर दोन दिवसात कारवाई करण्यात यावी, अन्यथा तहसील कार्यालयासमोर तालुक्यातील समस्त पत्रकारांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा पत्रकारांच्या वतीने देण्यात आला आहे. राहुरी येथील तहसील कार्यालयाच्या आवारातील गोडाऊनजवळ दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेदरम्यान पुरवठा विभागातील धान्याचा काळाबाजार होत असल्याची माहिती मिळाल्याने पत्रकार मनोज साळवे व अनिल कोळशे हे त्या ठिकाणी बातमी घेण्यासाठी गेले. त्यावेळी पत्रकार मनोज साळवे हे मोबाईलवर शूटिंग घेत असताना तेथे गोडाऊन किपर शिंदे नामक व्यक्ती आला व त्याने पत्रकार मनोज साळवे यांच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला आणि तुम्ही शूटिंग कशी काय घेता, शूटिंग घेण्यासाठी माझी लेखी परवानगी घेतली का, असे म्हणून त्याने पत्रकारांना बातमी घेण्यास मज्जाव केला. या घटनेबाबत राहुरी तालुक्यातील समस्त पत्रकारांनी आज दिनांक पाच मे रोजी एकत्र येऊन तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन दिले. गोडाऊन किपर शिंदे यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, त्याचे निलंबन करून खातेनिहाय चौकशी करावी. दोन दिवसात कारवाई न झाल्यास समस्त पत्रकारांच्या वतीने तहसील कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी पत्रकारांच्या वतीने देण्यात आला. दिलेल्या निवेदनावर मनोज साळवे, अनिल कोळशे, विलास कुलकर्णी, निसारभाई सय्यद, संजय कुलकर्णी, वसंतराव झावरे, राजेंद्र वाडेकर, गणेश विघे, अनिल देशपांडे, सुनील भुजाडी, रफिकभाई शेख, अनिल जाधव, विनीत धसाळ, मीनाश पटेकर, शरद पाचारणे, राजेंद्र उंडे, गोविंद फुनगे, श्रीकांत जाधव, ऋषी राऊत, आर आर जाधव, सतीश फुलसुंदर, बंडू म्हसे, अशोक मंडलिक, रियाज देशमुख, कर्णा जाधव, सुनील रासने, समीर शेख, आकाश येवले, कृष्णा गायकवाड, सचिन पवार, राजेंद्र परदेशी, दीपक साळवे, दीपक मकासरे, महेश कासार, आप्पासाहेब मकासरे, राजेंद्र पवार, प्रसाद मैड, अपना टेके, देवेंद्र शिंदे, श्रेयस लोळगे आदी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राहुरी तहसील कार्यालयामध्ये गोदाम किपर असलेले शिंदे नामक व्यक्तीने दोन तारखेला दोन मे रोजी आमचे पत्रकार मित्र मनोज साळवे व अनिल कोळसे हे दोघ जण वृत्त संकलनासाठी गोदाम विभागात गेले असता पत्रकार मनोज साळवे यांचा मोबाईल हिसकावून घेतला, त्यांना बातमी करण्यापासून मज्जाव केला, दमदाटी केली आणि पत्रकारांचा अवमान केला. असा प्रकार एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याकडून होणे उचित नाही. वास्तविक कोणतंही परिपत्रक असं नाही की ज्यामध्ये शासकीय कार्यालयामध्ये किंवा शासकीय ठिकाणी मोबाईलवर किंवा कोणतंही शूटिंग घेता येणार नाही असं कुठलंही परिपत्रक शासनाचं नाही. सर्वसामान्य माणूस सुद्धा शूटिंग घेऊ शकतो आणि प्रिंट मीडियाला ज्याप्रमाणे फोटो काढता काढण्यासाठी फक्त एक मिनिट लागतो, परंतु इलेक्ट्रॉनिक मीडियाला शूटिंग घेतल्याशिवाय पर्याय नसतो. ती बातमी करण्यासाठी ते शूटिंग घेत होते आणि त्या बातमी करण्यापासून त्यांना मज्जाव करण्यात आला, त्यांना दादागिरी करण्यात आली. त्या शिंदे नामक गोदाम किपर कोण आहेत त्यांनी अशा पद्धतीने पत्रकाराचा अवमान केलेला आहे. त्यांच्या विरोधामध्ये कडक कारवाई केली जावी, शासनातर्फे कडक कारवाई केली जावी, पत्रकार संरक्षण कायद्यान्वये त्यांच्यावरती कारवाई केली जावी, कायदेशीर कारवाई केली जावी. यासाठी राहुरी तालुक्यातील आम्ही सर्व पत्रकार या ठिकाणी जमलो आणि आज तहसीलदार नामदेव पाटील साहेब यांना आम्ही निवेदन दिले.
राहुरी येथील गोडाऊनमध्ये, पुरवठा विभागाच्या गोडाऊनमध्ये काही चाललेल्या बेकायदेशीर कामाचा व्हिडिओ चित्रीकरण करत असताना राहुरी येथील आमचे पत्रकार मित्र मनोज साळवे आणि अनिल कोळसे यांना त्या ठिकाणी असणाऱ्या गोडाऊन किपर शिंदे यांनी अरेरावीची भाषा केली आणि त्यांचा मोबाईल हिसकावून घेऊन दादागिरी करण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता शिंदे यांना कल्पना असायला पाहिजे की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी, त्याचं प्रत्युत्तर साळवे किंवा कोळसे त्यांना त्या ठिकाणी देऊ शकत होते. परंतु आम्ही पत्रकारिता करणारे व्यक्ती आहोत, आम्ही संविधानाला मानणारे व्यक्ती आहोत, त्यामुळं कायदेशीर मार्गाचा अवलंबन करून या घटनेच्या विरोधात आम्ही आज तहसीलदार नामदेवराव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलेलं आहे. दोन दिवसात त्यांच्यावर कारवाई करण्याची ग्वाही तहसीलदार नामदेवराव पाटील यांनी दिलेली आहे. दोन दिवस आम्ही या कारवाई होण्याची वाट पाहू, अन्यथा आम्ही तीव्र पद्धतीने हे आंदोलन करून आम्ही आम्हाला न्याय मिळण्यासाठी आंदोलन करू. धन्यवाद.
Okay, no problem.
तहसील आवारामध्ये गोडाऊन किपर दोन गाड्या समोर लावून त्यामधून काही धान्य काढत असतानाचा व्हिडिओ आमच्या एका पत्रकार मित्रांनी चित्रित केला. त्यामधून असं आढळून आलं की कुठलीही परवानगी त्यांना नसताना किंवा कुठलंही त्यामध्ये काही कारण नसताना या गोणीतून त्या गोणीत ते धान्य काढत असताना ते संशयास्पद जे प्रकार होता तो पत्रकारांनी टिपून ती बातमी प्रसिद्ध केली. ती बातमी प्रसिद्ध केल्यानंतर त्या सं ती व्हिडिओ चित्रीकरण करत असताना त्या संबंधित गोडाऊन किपरनी आमच्या पत्रकाराचा मोबाईल हिसकून घेऊन त्याच्याशी हुज्जत घातली. कुठलाही त्याला मोबाईल हिसकून घेऊन हुज्जत घालण्याचा त्याला अधिकार नसताना देखील देखील पत्रकाराच्या अंगाला झटापट केली. त्यामुळे त्या संबंधित गोडाऊन किपरवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची पत्रकारांची मागणी आहे. तर तहसीलदारांनी शब्द दिला की दोन दिवसात त्या गोडाऊन किपरवर आम्ही कारवाई करतो आणि तहसीलदारांनी जर दोन दिवसामध्ये त्या गोडाऊन किपरवर कारवाई केली नाही तर तहसीलच्या आवारामध्ये आम्ही पत्रकार उपोषणाला बसू असा इशारा आम्ही सर्व पत्रकारांच्या वतीने या ठिकाणी देतो.
प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.